श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. सो सकाळचे वाजले 9:30 आणि आम्ही आज चाललो आहेत आमच्या ग्रामदेवतेच्या मंदिरामध्ये. सो तिकडे सोमेश्वराचं पण मंदिर आहे आणि ही जी मंदिरं तुम्हाला दाखवते हे आपले मस्त निसर्गाच्या सान्निध्यात असलेली आहेत. आजूबाजूला मस्त सुंदर असं झाडं झुडपं आणि छान असं वातावरण आहे. बाजूला नदी वाहते. सो ते तुम्हाला आज बघायला भेटणार आहे, कारण पालखीला आम्हाला यायला भेटलं नव्हतं, तर आम्ही तिकडे आज ओटी भरायला जातो आहे आणि खास करून सोमेश्वर बघा देवाला पाया पडण्यासाठी. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तो चला तर आपण निघूया. फायनली आम्ही निघालो आहे. बघा पूर्ण सगळं हिरवगार, कारण रात्री पाऊस भरपूर पडला. हो इकडे आणि बाकीची मंडळी येतात हळूहळू तयार होऊन एक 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 एक. आम्ही पुढे चाललो आहे. हे बघा आजूबाजूचं वातावरण होतं बघा, यात पूर्ण कलम आहे तिकडे आमची आणि इथे खाली शेती आहे आणि ते पाण्याचा आवाज येतो पण वरपर्यंत येत नसेल. आणि अशी पूर्ण जी सरळ सडक जाते ते आपले मंदिराच्या इथे जाते. बघा पूर्ण आता रात्री पाऊस भरपूर पडला आहे. बघा फणस आहेत अजून इथे. हे बघा इथे पण कलम आहेत सगळे, पण हे दुसऱ्याचे आहेत. हो बघितला गावकराचा. हे बघ किती मस्त वाटतंय. पाऊस सुरू झालाय. हे बघा मस्तपैकी. काल एवढा ऊन केलेलं होतं, हैराण झालो आम्ही ganpatipule गेलो होतो. आणि आता बघा पाऊस मस्तपैकी, वातावरण छान झालंय. घनदाट जंगल आहे इथे आजूबाजूला. हे बघा वरती पण, आणि मधून ही आपला रस्ता झाला आहे. बघा नदी दिसते का तुम्हाला? कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला झूम करून दाखवतो मी. हे बघा आवाज येत असेल तुम्हाला. तर चला आता आपण जाऊया. आता त्याच्या पुढे आपल्या नदीमध्येच आहे आपलं सगळं दिसणार आहे. आजूबाजूला नदीच आहे मंदिराच्या बाजूला, ती पण तुम्हाला दाखवतो. नक्षी अंबरा बघा आणि मंदिर आलं आपलं. अजून आपली मंडळी यायचेच, आरू यायचे, अनुश्री यायचे. हे बघा मस्तपैकी दिसते का नदी तुम्हाला इथून? ते नारळाची बाग आहे. सोमेश्वराचं मंदिर आहे आणि या बाजूला बघा नदी आहे. आजूबाजूला नदी आणि मध्ये आपलं सोमेश्वराचं मंदिर आणि आजूबाजूला घनदाट जंगल, निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं असं हे आपलं सोमेश्वराचं मंदिर. मस्त पाण्याचा आवाज, कुळकुळ येणारा पाण्याचा आवाज. बघा हा इथे मध्ये ब्रिज आहे. हे बघा.
हे बघा. किती सुंदर असं आहे बघा. आणि रात्री पाऊस भरपूरच पडला होता, त्यामुळे आता नदीला पाणी लागलेलं आहे आपल्या. आणि हा आहे ब्रिज, वरती पण गेलं तर आपलं ग्रामदेवतेचं मंदिर आणि हे आपलं सोमेश्वराचं मंदिर. इथे आपण येणार आहेत, तो आपण पहिला जाऊन येऊया, आपलं काम आहे ते करून नंतर आपण देवाचं दर्शनाला येऊया. हे बघा ब्रिजवरून पण तुम्हाला दिसेल, हे बघा किती छान वाटतं. तर हे इकडे आपले हे बघा सुंदर असं दृश्य दिसतंय तुम्हाला. हे बघा हे वरती जाणारी पायऱ्या आहेत. हे बघा. पाण्याचा आवाज येत असेल तुम्हाला. हे बघा बघा रखुमाईचं मंदिर. हो, तो किती पुरातन मंदिर आहेत आपल्या इथे. थोडंफार चेंजेस झालेले आहेत, पण इकडे आमच्या लोकांना एंट्री नसते आतमध्ये पाहायला, लांबूनच काय तो पाया पडायचं. आणि हे आमचं ग्रामदेवतेचं मंदिर भरपूर चालू झाले आहे. आणि हे आपलं मंदिर आहे, आपण जाणार आहोत तिकडे. बघू शकतो आजूबाजूचा निसर्ग किती छान आहे बघा. हे बघा, हे बघा, इथे माझी ताई येते, तिला पण असं असं हे वाटतं एकदम चढताना तिला जमत नाही, दम लागतो, तिला पण थोडा त्रास असल्यामुळे. इथे बघा हे घरं आहेत आजूबाजूला, गुरुवाचं घर आहे आणि हे आपलं मंदिर आहे बघा. खूप छान वाटतंय, सुंदर असं आहे बघा. है ना. पाऊस पडतो एवढं मजबूत, त्यामुळे सगळा प्रॉब्लेम झालाय. अजून माझी अनुश्री यायची आहे, आरोही यायची आहे, पोरं यायचे आमची दोन अजून. पावसामुळे सगळं झोडपल्यामुळे सगळा प्रॉब्लेम झालाय. ठीक आहे ना का काय डे, ओके आहे ना? कौलारू वगैरे कसं वाटतंय बघा. वरती बघा <laughs> हे आलं टॉप चालल्यामुळे एवढं दिसायला सुंदर वाटतंय. पहिले दुकान होतं पण आता बंद झालं, इथे दुकान नाही आहे ते आता. आपण इथून सरळ जायचंय. पण फायनली आपण चाललो आहोत आमच्या ग्रामदेवतेच्या मंदिरामध्ये आणि आपली अनुशी तिकडे आलेली आहे ऑलरेडी. तर चला तर आपण भेटूया. खुश झाली, तिला माहिती नव्हतं आम्ही. चला आता, चला आतमध्ये. पंच अहो, घाबरलो ना मी. त्याला इकडे आहे आपलं देवीचं मंदिर आहे ग्रामदेवतेचं. आता जे आपण दर्शन घेऊ आणि मग नंतर तुम्हाला देवींच्या सगळं मूर्त्या दाखवतो मी.
आम्ही इकडे येतो. छोटं वाजवायचं, छोटंसं वाजवायचं.
बंद करून घे. ओके. आता जरा साईड इकडे.
नमस्कार कर तू कर.
इकडे.
पाय नसते लावायचं त्याला. हा.
बघ ना.
हा वाटा.
हा इकडे आहे चव्हाटा आणि इकडे आपला सुडमाळ खेळून इकडे उभा केला जातो. बघा, समोर दिसत असेल तुम्हाला. हे बघा, इथे सुरमाळ उभा केला जातो. आणि इथे आमची ग्रामदेवता वरदान माता, हे त्रिमुख माता, हा देव आहे कांबळोबा देव, हे आहे चाळकोबा देव, इकडे आहे चंडिके माता. सो अशा प्रकारे आमच्या देवाची ते स्थापना केलेली आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, इकडे आपला होम होतो पूजेच्या. इकडे समोर आपली पालखी खेळवली जाते पहिल्या दिवशी आणि सुडमाळ पण इकडेच खेळवला जातो. त्याचप्रमाणे इकडे असा सुडमाळ आपला ह्या बाजूला उभा केला जातो. तर हे असं पूर्ण असं मोठं मंदिर आहे आपलं ग्रामदेवतेचं. हे बघा, मस्त निसर्गरम्य वातावरणात आपलं हे मंदिर आहे. चारू बाजूने झाडं झुडपं मस्त आहे. हे बघा, बघा, कौलारू घरं तुम्हाला दिसतात आहेत. डोंगरातून अशी कौलारू घराने अशी मान काढली अशी दिसत असेल तुम्हाला. हे बघा, किती छान असं. सो चला आता आपण आता सोमेश्वर मंदिरात जाऊया. तू किती आंबे काढले? नदी बघितली तू? नदी?
घेतलेत आम्ही.
हा, अरे वा, नदी बघितली तू?
5 का 6 होते. नाही नेणार होतो शिजाय नाही झाली म्हटलं मग नको परत नदीतून तिकडे बाहेर येतो ना आम्हाला.
<laughs> ओके. ते आपलं आहे सोमी विठोबा रखुमाईचं मंदिर, तुम्हाला जाताना दाखवलं होतं. सो ते आपण लांबून पाया पडू आणि मग जाऊया.
चप्पल घालणार
आता कुठे जायचं? बाप्पा जय, दुसऱ्या बाप्पा इथे जय करायचे. बाप्पा जय करा, जय केला, जय करा बरं बाप्पा जय. अरे
नाही, तिथे आपण नाही जाऊ शकत.
सो इकडे जाऊया आता आपण. बघा मस्त पाण्याचा आवाज येतोय बघा किती छान असा.
हे तोंडात बोट घाल.
आपण हर हर महादेव सोमेश्वर भगवान की. पाणी बघ किती मस्त आहे, हे बघ किती पाणी आहे, बाप रे. वा ए मंकी बघ, मंकी बघ समोर पळाले. हाय मंकी. पाणी बघा, अजून ह्याच्यापेक्षा जास्त असतं, ह्याच्यापेक्षा भरपूर येतं पाणी. हे नाही पाणी, आंघोळीला पाणी आहे मस्त इथे. हे बघ, आंघोळ करायचे तिथे बाप्पा करू याचं. हे पळाले पळाले पळाले. मंकी बघा किती पळाले. हे पळाले पळाले. बाय कर, बाय बाय. हे बघा मंकी, हे बघा, हे बघा, हे बघा इथे पाणी बघ. वा वा, हे बघा इकडे बघा किती पाणी इथे पण. गडूळ वरती पाऊस पडतो वाटतं, पाणी गडूळ येतोय तो. या दगडाखाली खेकडेला भेटतील बघ इकडे, इकडे इकडे ह्या ह्याच्यामध्ये खेकडेला भेटतील. तर इकडे बघा मस्त इथे प्रोग्राम असतो, स्टेज बनवून ठेवलंय. आणि ही आहे दीपमाळ, ही दीपमाळ आहे बघा.
ये मी घेते, ये मी घेते, ये.
आणि इकडे आपलं आहे सोमेश्वर भगवानचं मंदिर, हे बघा. आणि दुसरा तुम्ही परिसर दाखवतो, हे बघा इकडे मंदिराच्या बाजूला अशी छानशी अशी खळखळ वाहणारी नदी. हे बघा, पाण्याचा आवाज तर तुम्हाला येतच असेल. किती मस्त आहे बघा, छान आहे बघा. हे आपलं सोमेश्वराचं मंदिर. तो लांबूनच आपल्याला पाया पडायला आहे, आपण लांबून पाया पडून निघून. फायनली आम्ही निघालेलो आहे आता इथून. मस्त तुम्ही बघितलं असेल किती वातावरण छान, पाऊस पण भेटला आपल्याला जाताना आणि सगळीकडे हिरवगार, भरपूर पाऊस आहे.
भरपूर पाऊस आहे, पण मध्ये मध्ये थांबतोय, पण नाही तर ऊन होते.
मध्ये थांबतो मध्ये. आता बघा आता ऊन आलंय, मगाशी तुम्ही बघितलं किती पाऊस होता. आणि मागे अशी मस्त नदी वाहते ना, असं जायचं मन नाही करत ऍक्च्युली, पण काय अशी नदी बघितली तर अनुषला तर ते जायचंच होतं आतमध्ये नदीमध्ये. मस्त तिला पाणी बघितलं की मजा येते तिला. आता आपण निघूया इथून. अनुश्री दिसते का तुम्हाला? बघा काकाच्या खांद्यावर आहे.
कोणाला?
अनु हाय, हाय हाय. उद्या वटपौर्णिमा आणि लोक करवंद बघ, करवंद आता नाही दिसत आहेत थोडी पण, कुठेच नाही, कच्ची पण नाही दिसत आहेत. मग दिसलेलं का मला? पण ती पण नाही दिसत आहेत. नाही ना? अच्छा
आम्हाला पण नाही दिसलं.
हाय ना, इथेच कुठे बघितलं मग अशी
समजली की नाही माहिती नाही ताई. तुमच्या अंगावर काढ.
मागे दिसत आहे का? आलेत का सगळे? येतात आहे हळूहळू सगळे.
हे बघा, वटपौर्णिमेसाठी आपल्या करवंद भेटली, हिरवी तर हिरवी पण भेटले. सो आता वहिनी ते काढते करवंद. हा मस्त बनवलंय, द्रोण बनवलंय. <laughs> सो आता हे लोक काढतील आणि आम्ही निघतो, जरा मार्केटमध्ये जायचं आहे. सो आम्ही लगेच मार्केटमध्ये जाऊन येतो. आम्ही परत चाललो आहे खंडाळ्याला उद्याचं थोडंसं सामान घेण्यासाठी आणि कुळीत पीठ आमच्या इथे खूप छान भेटतं. सो आता ते घेण्यासाठी आम्ही चाललो आहे. तो रिक्षा आपली आलेली आहे, समोर आपली रिक्षा आली आहे. सो आपण लगेच जाऊन येऊ. आलेलो आहे मार्केटमध्ये, केळी घेतली. इथे फणस बघा इथे ठेवले उद्यासाठी आहे ना. फणस, फणस कसं करायचे? फणस, फणस
फणस कसे आहे?
100ला फणस आहे बघा. आंबे बिटक्या गरे पण. त्यासाठी आता काही ना काही घ्यायला आलेली आहे आंबोडा बिंबोडासाठी, त्यांचं मेकअपसाठी सामान थोडंसं त्यांना लागणार आहे तयारी करण्यासाठी. सो आम्ही इकडे आलेलो आहे. आम्ही काहीतरी बघतोय. काय भेटलं इथे?
बघते.
बघते अजून इथे पण आहे. हे आमचे गावातले मॉल आहेत असं बघायला गेलं तर. नेल पॉलिश आणि खेळणी सगळे एकाच ठिकाणी आपल्याला भेटतात. वगैरे आहेत आर्टिफिशियल. ते छोटंसं पोळपाट लाटणं आहे बघा.
हे बघा, ते बघा, हे इकडे पण आहे.
आणि हे पण आहे बघा, ते छान मस्त आहे ते बघा. एक मला आयडिया आहे काय ते, काय काय याच्यामध्ये.
हे कितीला आहे?
हे पण मस्त आहे मग. हे मोठं ताट आहे.
हे आपले आहे तेच आहे ना, मग तिला क्ले घेऊया.
हां, क्ले घेऊ मग. हे काय याच्यामध्ये आहे ना सगळं.
ते सेमच आहे.
सो आपण तिथं बनवण्यासाठी घ्यायला लागतं काही नाही तर फलवाट आणि क्ले घेतलेले आहे.
छोटे छोटे घेऊन
हां,
क्ले व्हिडिओ पोहोचवायला
क्ले घेऊन पागवलेले ते. इकडे पण हत्यार आहेत सगळे.
कितीला पाहिजे?
हे बघ, इथे वॉटर बॅग्स आहेत. ओके, हवा भरले बघ ना, हे बघ.
अरे हो, पण ते असेल का व्यवस्थित? नाही तर परत नाही पण.
असं आम्ही नाश्ता करायला आलो त्याच ठिकाणी. मिसळपाव खातो आणि आम्ही घरी जातो, कारण मिसळपाव केल्याशिवाय आम्ही इथून जातच नाही कुठे. सो चला आता मिसळपाव खाऊया आणि चहा पिऊन निघून जाऊया. फायनली आम्ही मार्केटला पण जाऊन आलो. तो सकाळी आमच्या ग्रामदेवतेचं आम्ही पाया पडून आलो, त्याचप्रमाणे तिकडे ओटी भरून आलो आणि आता जस्ट मार्केटमध्ये पण जाऊन आलो. आता अनुश्री भडकली असेल. सो हा व्हिडिओ इकडेच थांबवतो आणि आम्ही आता जातो आमच्या घरी. सो आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि मेन म्हणजे कमेंट करायला विसरू नका. So take care, bye bye आणि स्वतःची काळजी घ्या. Bye bye.